नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या तेवीस मेच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता ह्या आजीने या लावण्याला जे काही घरी बोलावून घेतलेलं असतं, त्यामुळे आता इकडे ईश्वरी जेव्हा आता इकडे आजीच्या घरी आलेली असते आणि ह्या आजीने लावण्याला सुद्धा ईश्वरीला घरी बोलावून घेतलेलं असतं आणि स्वतःची काळजी घेण्यासाठी सांगितलेलं असतं. आणि अजून एक ह्या आजीचा प्लॅन असतो की लावण्य आणि ईश्वरी जर दोघी एकत्र आल्या तर ईश्वरीचे जे काही विचार आहेत ते लावण्याच्या विचारांशी थोडेसे सहमत होतील असा ह्या आजीचा प्लॅनिंग असतो. त्यामुळे आजीने ह्या लावण्याला सुद्धा आपल्या घरी राहण्यासाठी बोलावून घेतलेलं असतं. दुसरीकडे मामीसुद्धा ह्या लावण्याला फोन करून सर्व काही सत्य सांगत असते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता जेव्हा ही लावण्य घरी आलेली असते तेव्हा मात्र ईश्वरी पण घरात असते. ईश्वरीच्या आईने जे काही या सुप्रियाने या आपल्या अर्णवसाठी समोसे बनवून दिलेले असतात, हे सर्व समोसे घेऊन ईश्वरी जेव्हा आता या आजीच्या घरी येते तेव्हा मात्र सर्वजण आता समोसे खाण्यासाठी बसलेले असतात. आणि त्याच वेळेस जेव्हा समोसे खाण्यासाठी बसलेले असतात तेव्हा मात्र इकडे अर्णव तर समोस्यांची वाट बघत असतो. तेव्हा ईश्वरी जेव्हा आता सर्वांना समोसे खायला देत असते तेव्हा मात्र सर्वजण आता समोसे खात असताना इकडे अर्णव तर खूप खुश झालेला असतो, कारण त्याला ईश्वरीच्या आईच्या हातचे जे काही समोसे असतात ते खूप आवडत असतात आणि इतके काही सुंदररित्या हे इंदोरी समोसे बनवलेले असतात. इकडे अर्णव ते समोसे खात असताना खूप खुश झालेला असतो. दुसरीकडे आता ही मामी जी असते, मामीसुद्धा समोर समोसे खात असते, मामा पण असतात, अंजलीताई पण असते. इकडे आजीला सुद्धा हे समोसे खूप आवडलेले असतात. सर्वजण ईश्वरीचं खूप कौतुक करत असतात, ईश्वरीच्या आईचं सुद्धा खूप कौतुक करत असतात. आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा लावण्य तिथे येते, लावण्य जेव्हा तिथे समोर बसते तर ईश्वरी आता बिचारी आपली सरळ स्वभावाची ईश्वरी या लावण्याला सुद्धा ते समोसे खाण्यासाठी देते. तर आता तेव्हा ही ईश्वरी जेव्हा समोसे या लावण्याला खाण्यासाठी देते तेव्हा लावण्य बोलते की काय चिल्ड आणि काय ऑइली ते समोसे, मला नको. असं म्हणत आता ईश्वरीची जी काही ती समोस्यांची डिश असते ती लावण्य लगेच जोरामध्ये टेबलवर लोटून देते. आणि तेव्हा हे सर्व काही अर्णवला आवडलेलं नसतं, कारण लावण्याचं हे वागणं आता या अर्णवला चांगलंच खटकलेलं असतं. तेव्हा आता अर्णव लगेच उठतो आणि ह्या लावण्यासमोर येतो आणि लावण्याला बोलतो की काय वागतेस लावण्य तू, हे तुला समजतंस का? अगं तुला खायचं नाही तर मग बाजूला ठेवायची ना डिश, असं अन्नाचा अपमान करायचा का? असं पण इकडे हा अर्णव जेव्हा आता ह्या लावण्याला बोलत असतो तेव्हा मात्र लावण्याचा चेहरा खूप बघण्यासारखा झालेला असतो.
कारण मित्रांनो, जेव्हा आता ह्या ईश्वरीचा अपमान ह्या लावण्याने केलेला असतो त्यामुळे आता अर्णवला ह्या लावण्याचं वागणं जे आहे ते अजिबात आवडत नसतं. आता अर्णव जो आहे तो ह्या लावण्याला बोलतो की तू आत्ताच्या आत्ता ईश्वरीची माफी माग. तेव्हा ही लावण्या आणि ईश्वरी दोघी एकमेकींकडे बघतात आणि इकडे ह्या अर्णवला सुद्धा आता ईश्वरीची माफी मागण्यासाठी लावण्याला सांगायचं असतं. तर आता अर्णव जेव्हा ह्या लावण्याला बोलतो की आत्ताच्या आत्ता तू माफी माग, तेव्हा मात्र लावण्या बोलते की असं कसं, मी कशी माफी मागू? त्यावेळेस आता इकडे ईश्वरी बोलते की जाऊ द्या सर, नका टेन्शन घेऊ तुम्ही एवढं. तर आता अर्णव बोलतो की नाही नाही, तुला नाही माहीत काही ईश्वरी, तू शांत बस, हिने माझी माफी मागितलीच पाहिजे, असं पण इकडे हा अर्णव जो आहे तो ह्या लावण्याला बोलत असतो. त्याचवेळेस मित्रांनो इकडे आता हा अर्णव जेव्हा लावण्यावर भडकतो तेव्हा आजीला सुद्धा कळून चुकतं की हा जो काही अर्णव आहे याच्या मनामध्ये लावण्य नाही आहे. कारण लावण्यावर जर हा इतका काही भडकतो तर लावण्याशी लग्न करून हा कसा सुखी होऊ शकतो, असं आजी पण विचार करत असतात. परंतु आता इकडे या मामीने खूप मोठी चूक केल्यामुळे जी काही कुंडली आहे ती बदलल्यामुळे आता ह्या मामीने या गुरुजींना दुसरी कुंडली जी काही चेंज करून आणून ठेवलेली असते ती समोर दाखवल्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम झालेला असतो. लावण्याची जी चांगली कुंडली आहे ती तिथे आणून ठेवलेली असते आणि गुरुजींना तीच कुंडली दाखवलेली असते, त्यामुळे तिथे खूप मोठा गोंधळ उडालेला असतो. आणि गुरुजीसुद्धा आता ह्या आजीला सांगतात की नाही नाही, ह्या मुलीची आणि अर्णवची कुंडली जमणार नाही, कारण ही मुलगी जर ह्या अर्णवच्या आयुष्यात आली तर त्याला कुठलंच सुख असं मिळणार नाही, असं पण इकडे ह्या गुरुजींनी जेव्हा सांगितलेलं असतं तेव्हा मात्र इकडे आजींना खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यामुळे आता इकडे मा मामींनी जी काही कुंडली तिथे बदलून आणून ठेवलेली असते त्यामुळे खूप मोठा गोंधळ उडालेला असतो. आणि इकडे आता अर्णव आणि ईश्वरी जे आहे ते आता दोघेही एकमेकांच्या प्रेमात जवळजवळ पडलेलेच असतात. कारण मित्रांनो काही जरी झालं तरी ईश्वरीला अर्णव आवडत असतो आणि अर्णवला ईश्वरी आवडत असते, दोघांना एकमेकाशिवाय करमत नसतं. आणि इकडे अर्णवला तर आता ईश्वरीविषयी खूप प्रेम वाढू लागलेलं असतं, तर दुसरीकडे अर्णवला सुद्धा ईश्वरी हवी हवीशी वाटू लागते. आणि इकडे आता ज्यावेळेस ही आपली आजी ह्या ईश्वरीला घरी बोलावत असते, स्वतःची काळजी घेण्यासाठी बोलावत असते, परंतु इकडे आजीला आता ह्या अर्णवला आणि ईश्वरीला एकत्र आणायचं असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा आता या मामाने आणि ह्या अंजलीने एक खूप मोठा प्लॅन केलेला असतो, त्यांना दोघांना एक मिशन राबवायचं असतं आणि ह्या मिशनमधून अर्णव व ईश्वरीला एकत्र आणायचं असतं.
तर आता मित्रांनो, इकडे जेव्हा ही लावण्य घरी आलेली असते, आता अंजली समोर असते, तर इकडे आजी आता ह्या आपल्या ईश्वरीला सांगतात की तू एक काम कर, लावण्याला साडी कशी घालायची ते सांगत जा, म्हणजे ती छान प्रकारे साडी घालत जाईल. तर आता ईश्वरी ठीक आहे असे बोलते. तर दुसरीकडे आता जेव्हा या लावण्याला ह्या आजीने घरी बोलावलेलं असतं आणि तेव्हा मात्र आता अर्णवचं काही ह्या ईश्वरीशी सोडून कुठल्याच मुलीचा विचार अर्णव करत नसतो. जेव्हा आजी बोलते की अरे तुझा आणि लावण्याचा मी साखरपुडा ठरवलेला आहे, तू लग्न करशील का आपल्या लावण्याशी, तेव्हा अर्णव इतका काही भडकतो आणि अर्णव आजीला बोलतो की आजी हे जमणारच नाहीये, मी काही जरी झालं तरी मी लग्न करणार नाही ह्या मुलीशी, असं स्पष्टपणे जेव्हा अर्णव लावण्याच्या तोंडावर सांगतो तेव्हा मात्र लावण्या जी काही आहे ती अर्णवकडे बघत राहते आणि अर्णव आता या लावण्याकडे बघत राहतो आणि जिथे ईश्वरी पण जवळ असते आणि ईश्वरी पण ह्या लावण्याकडे बघत राहते, कारण खूप मोठा अपमान अर्णवने लावण्याचा केलेला असतो. तेव्हा मात्र इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांकडे बघतात आणि लावण्याच्या पायाखालची जमीन सरकते. आजीसुद्धा ह्या अर्णवकडे बघत राहते, कारण मित्रांनो खूप मोठा प्रॉब्लेम आता आजीसमोर आलेला असतो. अर्णवच्या मनामध्ये थोडं विषयीसुद्धा ह्या लावण्याविषयी प्रेम नाही आहे हे आजीला कळून चुकलेलं असतं. तर मित्रांनो नेमकं बघूयात नेमकं आपण आता पुढे काय होणार ते. हे सर्व बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करण्यास मात्र विसरू नका.